नदी स्वच्छता अभियानच्या याच्यावर इथं कार्यक्रम घेतला होता.
चला जाऊया नदीला.
त्याच मुद्द्यावर मला इथं बोलायचं आहे की बाबा आपण आता गावामध्ये घंटागाडी सुरू केलेली आहे.
बरोबर.
बरोबर आहे. परंतु हे जे तुमचं शॉपिंग सेंटर आहे, तर आमच्या ज्या निदर्शनास आलेल्या ज्या बाबी आहे की ते त्याचा वापर करत नाही आहे, ते सगळा कचरा नदीत जातो, नंबर एक. आणि नंबर दोन, आपला जो आठवडी बाजार आहे त्या बाजारमध्ये जे काही लोक माळवं घेऊन येते, समजा भाजीपाला घेऊन येते, त्याला ते मोठ्या प्रमाणामध्ये प्लॅस्टिकचा वापर तिथं केला जातो. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी जर तुम्ही चित्र जर पाहिलं तर तुमच्या या बाजार गल्लीपासून सनी तर तुमच्या जोपर्यंत बाजारची बाउंड्री आहे तिथपर्यंत सगळं प्लॅस्टिकच तुम्हाला दिसून येणार आहे. तर हे प्लॅस्टिक जर असं नदीत जात असेल तर आपण काय स्वच्छता करणार आहे नदीची?
भाऊ एक
आणि ह्या एक वर्षामध्ये याच्यावर काय झालं, नदी स्वच्छता अभियानचं जे आता पूर्ण मोदीजींना पूर्ण भारतामध्ये नदी स्वच्छता अभियान सुरू केलेलं आहे आणि कमालीची नदी आपली दुर्गंधी होतीये. आता भाऊनं सांगितलं की बाबा आम्ही ते ड्रेनेजचे घेऊ, चांगली गोष्ट आहे, अभिनंदन आहे. परंतु ह्या बाबतीत सुद्धा त्या कचऱ्याच्या बाबतीत तुम्ही काहीतरी निर्णय घ्या. हे प्लॅस्टिक भयानक प्लॅस्टिक आहे, त्याचा भयानक दुष्परिणाम व्हायला लागलेले आहे. आणि दुसरा मुद्दा माझा हा आहे की बाबा आपण
एक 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 क्लिअर करून घ्या ना, एक एक क्लिअर करून घ्या.
एक क्लिअर करू द्या. भाऊ, तुम्ही जो आता विषय जो मांडला, डॉक्टर साहेब, परवा आपली त्याच्यावर स्वच्छता चालू होती, बुधवारचा बाजार होऊन गेला आणि संध्याकाळी मला एक व्हिडिओ पाठवला. कोणी पाठवला तो माहित नाही, कोणी आपल्या झाडाला पाणी देताना. भाऊ तुम्ही काय सांगता, मला त्या व्हिडिओमध्ये इतके प्लास्टिक दिसले ते बाजार गल्लीत, तर मी यांना सांगितलं की उद्या पूर्ण दिवसभर आपल्या जो कर्मचारी आहे या पूर्ण दिवसभर आपल्या बाजारपट्टीची पुरी सफाई करा. इतकं प्लास्टिक बाजारच्या दिवशी संध्याकाळी इथं पडतंय असं माझ्या मग मी जरा आता निदर्शनास आलं. तर आपण नक्कीच या वेळेस जो बुधवारचा बाजार भरल तर प्लास्टिकच्या ज्या काही आहे आपण इथं या माईकवरच.
व्यापाऱ्यांना सूचना द्या.